आपले लाडके खासदार अमर बाबू यांचा काल वाढदिवस होता ना यात्रा आता निघाली आहे तर अनेक ओबीसी आले मंडल कोण आहे हेच माहीत नाही आपला प्रॉब्लेमच तो आहे का मंडल आयोगाने आपल्याला गेलो का आणि ओबीसीले आरक्षण भेटलं कसं ह्या मुद्दाच आपल्याला माहीत नाही आणि जेव्हाही ओबीसीच्या चळवळीत संविधान शब्द येते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा शब्द येते किंवा संविधान जरी आला तिकडलं होय का हे आपल्याकडनं नाही आणि म्हणून आपण माग आहे ओबीसीला हे जे मंडल यात्रा आदरणीय पवार साहेबांनी या पवार दे महाराष्ट्रातून काढली आहे या महाराष्ट्रात ओबीसीच्या लोकांना सत्तावीस टक्के राज्य शासनामध्ये आरक्षणाची तरतूद आदरणीय पवार साहेबांनी दिली जेव्हा केंद्रामध्ये मंडल आयोगाच्या तरतुदी लागू झाल्या आणि हे सत्तावीस टक्के आरक्षण कसं भेटलं तर याच्यासाठी काँग्रेसने खूप काही मोठे प्रयत्न केले नाही आणि याच्यासाठी तर बी जे पीनं तर पंच्याऐंशी खासदारांचा पाठिंबा काढून टाकला होता व्ही पी सिंग सरकारचा आणि सरकार बोललं होत हा इतिहास आहे म्हणजे ओबीसीच्या बाजूनं आता राहुल गांधींना असं वाटून राहिलं तर आता ओबीसी सोबत घेतलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी आता जनगणना घ्यायची कारण या देशात इंग्रजायना माणसं मोजले होते ओबीसी किती आहे एस किती आहे एस टी किती आहे या देशात साधे ढोरं मोजते डुकरं मोजते गधे मोजते वाद मोजते पण तुम्हाला नाही मोजत म्हणजे या देशात दर दहा वर्षाना ठीक आहे जनगणना होते पण जनगणनात ओबीसी किती आहे हे मोजल्या नाही जात वाद चार वर्षानं मोजते ढोरं पाच वर्षानं मोजते मग आम्हाला नाही मोजत तुम्ही ठीक आहे ओबीसी किती टक्के आहे तर एकोणीसशे एकतीस इंग्रजांनी लोकसंख्या मोजली इंग्रजांनी मोजलेल्या लोकसंख्येत बावन्न टक्के मंडल आयोगानं ज्या काही शिफारशी मांडल्या त्या शिफारशीत मंडल कमिशन म्हणते का भारतात तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती आहे ज्या एस सी एस टी व्यतिरिक्त आणि जनरल कॅटेगरी याच्या मधात हितपत पडले आहेत ज्यांना शिक्षणास शिक्षणात आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण पाहिजे आता कांशीराम साहेबांना एक वाक्य म्हणलं होतं जेवढी जायची लोकसंख्या जिसकी जितकी ठीक आहे काय संख्या भारी उत्ती उत्ती भागीदारी म्हणजे जेवढी जायची संख्या असेल तेवढं त्याचे प्रतिनिधित्व भेटायला पाहिजे मग तुम्हाला भेटते का आणि तुमच्या हातात का गेल घंट्या जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत भांडत बसा हा सत्तावीस टक्के आरक्षण तिकडं संसदेत आरक्षण नाही या राज्याच्या विधानसभेत ओबीसीला आरक्षण नाही बरं या देशात ओबीसी साठी एकही हॉस्टेल नव्हतं एकही हॉस्टेल नाही म्हणजे एखादा जर ओबीसी गावा खेड्या गावात राहते त्याच्याकडे शेती नाही आहे तो बकरा राखते त्याच्या पोराने तो वर न्यू इंग्लिश शाळेत शिकवत आहे तर तो कोट्याने रूम करून ठेवू शकत नाही मग आता तो रूम करून ठेवू शकत नाही तर मग त्याला हॉस्टेल लागेल का नाही मग असा कितीतरी मोठा समाज आहे ओबीसी मध्ये बरं ओबीसी मध्ये काही हिंदू मधलेच लोक नाही मुसलमानात की ओबीसी आहे तुम्हाला माहित नसन पिंजारी माहिती मुसलमानात पिंजारी येते खाटी घेते ठीक आहे मुसलमानात आहे हे सुद्धा ओबीसी मध्ये येतात पण ह्या लोकांना माहीत नाही का मुस्लिम कम्युनिटीतले लोक ओबीसी मध्ये येते हेच आपल्याला सांगायचं आहे का प्रत्येक धर्मामध्ये ओबीसी आहे आणि त्या ओबीसीले आरक्षणाची मर्यादा वाढली पाहिजे याच्यासाठी सगळ्यात पहिले आपली जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे जर आपण जातीनिहाय जनगणना झाली तरच आपण याच्या सरकारच्या छाताडा मागताही झालो आम्ही एवढे आहे आम्हाला एवढं पाहिजे बरोबर नाही का हा आणि मग बरं ओबीसी इथंच आहे बंद्या भारतात बावन्न टक्क्याच्या वर ओबीसी आहे तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती आहे याच्या व्यतिरिक्त अजून जाती आहे आता त्या पाच हजाराच्या जवळपास जाती गेल्या मग आता ओबीसीने का भेटलं तर काँग्रेसनं ओबीसीसाठी काही केलं नाही भारताच्या राज्यघटनेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम तीनशे चाळीस एस सी एसटीच्या अगोदर टाकलं का म्हणते कलम तीनशे चाळीस का भारताचे राष्ट्रपती इतर मागासवर्गीय प्रवर्गाच्या शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपनाच्या अभ्यासासाठी एखादा आयोग स्थापन करेल त्याच्यानंतर एस आयोग आहे त्याच्यानंतर एस टीच्या आयोगाची तरतूद आहे म्हणून मोरारजी देसाई सरकारनं एकोणीशे एकोणऐंशी व्ही पी सिंग सरकारच्या मोरारजी देसाईच्या काळात मंडल आयोगाची स्थापना झाली शिफारशी आल्या शिफारशी नंतर दहा वर्ष काँग्रेसचं सरकार होत पण निर्णय घेतला नाही मग मोरारजी देसाईचं व्ही पी सिंगचं सरकार, सरकार, सिंग सरकार आलं आता व्ही पी सिंग राजा माणूस होता संस्थानिक होता पण व्ही पी सिंग हे पंच्याऐंशी खासदाराचा बीजेपीचा पाटेंग, पाठिंबा होता जसा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आला तर लालकृष्ण सोमनाथ करून यात्रा काढली राम मंदिराची आणि होती जवळ जवळ ओबीसीचा प्रश्न तवा तेव्हा राम मंदिराचा प्रश्न यात्रा काढली ती यात्रा संबलपूर नावाच्या बिहारच्या ठिकाणी गेली तेव्हा लालू प्रसाद यादव सुद्धा व्ही पी शिंगले पाठिंब्या सरकारमध्ये होत आणि त्या यात्रेमुळे या देशात दंगली झाल्या होत्या म्हणून कायदा व सुव्यवस्थेचं कारण देऊन त्या यात्रेत ठीक आहे त्या यात्रेतल्या लोकांनी अटक केली आता कारण सांगतलं का आमची राम मंदिराची यात्रा बंद केली बा म्हणून आम्ही पाठिंबा चालत आहे अॅक्च्युली कारण होत का ओबीसीचा आरक्षणाचा मुद्दा हा चर्चेला आला होता म्हणून बी जे पीच्या पंच्याऐंशी खासदारांचा पाठिंबा पण व्हीपी सिंग ऐकलं नाही व्हीपी पी सिंग म्हणे आम्ही ओबीसी देऊ म्हणजे देऊ आणि आरक्षणाची तरतूद व्हीपी सिंग केली तेव्हा कुठं ओबीसी सत्तावीस भेटलं नाही तर थे घंट्या नसतं भेटलं ठीक आहे या देशात तीनच कम्युनिटी होत्या जनरल एस आणि एसटी ठीक आहे राज्यघटना लागू झाली तेव्हा हे एकोणीसशे एकोणीसशे एकोणनव्वद पासून ओबीसीले आरक्षणाची तरतूद आली तेव्हापासून बर आरक्षण आल्याच्या नंतरही ओबीसीले आरक्षण भेटल्याच्या नंतरही एक इंद्रा सहानी नावाची बाई तिथं गेली कुठं सुप्रीम कोर्टात इंद्रा सहानी नावाची बाई म्हणते का ओबीसीले आरक्षणाची का गरज आहे ओबीसीचं आरक्षण हे जास्त चाललं त्याच्यामुळे बाकी लोकांच्या आरक्षणावर परिणाम होऊन राहिला तुम्हाला सांगतो सुप्रीम कोर्टाने इंद्रा सहानीच्या केसमध्ये का निकाल दिला कोणत्याही राज्य सरकारनं केंद्र सरकारनं आपल्या सरकारी नोकऱ्यांमध्ये पन्नास पॉईंट पाच टक्क्याच्या वर आरक्षण देऊ नये मग आमच्या बापून आता ह्या दाढीवाल्यानं काय केलं माहित आहे ह्या दाढीवाल्यानं आता जायनं मागितलं नाही जनरल कॅटेगरीत दहा टक्के आरक्षण दिलं जायनं मागतलं नाही त्याने ईडब्ल्यू एस नाव दिलं दहा टक्के मागतलंच नाही आम्ही मागून राहिलो साला आम्हाला भेटून नाही राहिलो हे मागतलं नाही तरी आमच्या बापून दहा टक्के आरक्षण दिलं आता ती मर्यादा एकोणसाठ टक्क्यावर गेली हा मग आता एकोणसाठ टक्के मर्यादा गेल्यावर मग आता जवळजवळ ओबीसीच आरक्षण वाढून गेलं तर सुप्रीम कोर्ट आपल्याला काय सांगते <laughs> इंद्रा सहानीच्या केसमध्ये एकोणपन्नास पॉईंट टक्क्याच्या एकोणपन्नास पॉईंट पाच टक्क्याच्या वर आरक्षण देता येत नाही म्हणून आम्ही समोर आरक्षण वाढू शकत नाही मग आता एकोणसाठ पॉईंट पाच टक्क्याच्या वर आरक्षण केलं मग आता काय तुम्ही इंद्रा सहानीची केस लावा तुम्ही फोन निकाल बाजूला ठेवता मग आता तुम्हाला सांगतो नरेंद्र मोदीनं जनरल कॅटेगरीत दहा टक्के आरक्षण वाढून दिलं ज्यानं मागणी नाही केली त्याने माय म्हणणं हे काय का जर तिथं ओबीसीचं आरक्षण लावला तर तुम्ही इंद्रा केस लावता मग त्याने दहा टक्के दिलं आता तर मर्यादा एकोणसाठ एकोणसाठ टक्क्याच्या वर गेली आता कॅल्क्युलेशन सरळ आहे का आपण पंचावन्न साठ टक्क्याच्या घरात आहे ओबीसी ठीक आहे एशी साडे तेरा टक्के एसटी साडेसात टक्के किती झाले साठ अन तेरा त्र्याहत्तर त्र्याहत्तर न सात ठीक आहे त्र्याहत्तर सात ऐंशी ऐंशी टक्के लोकायले किती लोकांना माहीत आहे सत्तावीस टक्के ओबीसी आणखी वीस सत्तावीस वीस सत्तेचाळीस किती झालं सत्तेचाळीस उरलेलं आरक्षण कोणासाठी आहे त्याच्यासाठी आहे म्हणजे तुम्ही समजून घ्या ठीक आहे का प्रॉब्लेम काय आहे प्रॉब्लेम हे आहे का अजूनही ओबीसीने आपले हक्क समजले नाही ओबीसी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणते का ओबीसी हा झोपलेला सी आहे या देशातला ओबीसी झोपलेला सी आहे ज्या दिवशी ओबीसी जागी त्या दिवशी सरकारने पेंटातच होईल ठीक आहे पण आमचा ओबीसी जागा झाला पाहिजे त्याने आपले हक्क समजले पाहिजे तर आपल्या कुठ्याने का हक्क आहे आपल्याले संविधानानं राज्यघटनेत कलम आहे का आपल्या शैक्षणिक आणि सामाजिक उत्थानासाठी भारत सरकार एखादं कमिशन स्थापन करेल भारताच्या राज्यघटनेत स्पष्ट नमूद होतं का आर्थिक बाबीवर आरक्षण देता येत नाही नरेंद्र मोदीनं आर्थिक बाबीवर आरक्षण दिलं दहा टक्के ठीक आहे राज्यघटनेत आर्टिकल पंधरा चार आणि सोया चार मध्ये दुरुस्ती केली आणि आरक्षण लागू केलं आर्थिक बाबीवर जे देताच येत नव्हतं आणि हे ठीक आहे ओबीसी झोपून आहे म्हणून दिलं ओबीसी जर जागा असता तर ठीक आहे या देशातलं सरकार याची हिंमत नाही आता गोव्याने सभा झाली ओबीसीचं महाअधिवेशन झालं राष्ट्रीय अधिवेशन अन अध्यक्ष कोण हाफ चड्डीवाले अध्यक्ष कोण हाफ चड्डीवाले म्हणजे आंदोलन ओबीसीचं ठीक आहे त्याच्यानंतर महाअधिवेशन ओबीसीचं अन अध्यक्ष आपण शेंडीवालेले बनवून जाईल का भेणं अपेक्षा करायची मग काही अपेक्षा करू नका ठीक आहे त्याच्या मागे झेंडे घेऊन फिरूनच राहिलो आपण ठीक आहे तर हे काही आपले कधी झाले नाही आणि कधी होणारही नाही ओबीसी न ना, स्वतः लक्ष द्यावं आप आप आपल्या पोट्याले हॉस्टेल नाही आहे आपल्या पोट्याच्या फॉरेनच्या स्कॉलरशिप बंद करून राहिले महाज्योती नावाची संस्था आहे ठीक आहे जे ओबीसीसाठी काम करते बावन्न टक्के ओबीसी आहे आणि पैसे किती दिले तीनशे कोटी किती कोटी तीनशे कोटी होणार आहे का आपल्या पोट्या तीनशे कोटी हा कोट्याले पोलीस भरतीची तयारी करायची आहे कोट्याले कराटी ग्रामसेवकची करा करायची आहे एम पी एस करायची आहे यू पी एस करायची आहे पेज डीले स्कॉलरशिप पाहिजे हा तीनशे कोटीमध्ये ओबीसीने गुंडायला आणि ओबीसीची लोकसंख्या या देशाचं या राज्याचं सरकार ओबीसीच्या हातात आहे कोणाला बनवायचं आणि ओबीसीले फंडिंग देत नाही कारण ओबीसीचे नेते ज्या ज्या पक्षात गेले त्यानं पक्षाचे झेंडे घेतले आणि चिडीचूप बसले आहे ची पटक करत नाही ते कोणा पक्षात राहतो ओबीसीचे मुद्दे बोमरलं पाहिजे मी आता खूप ओबीसीचे कार्यक्रम घेतले गडचांदूर गोंडपिंपरी मौदा ठीक आहे गोंदिया भंडारा एवढ्या लोकांना थेच सांगायचं काम केलं का तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या संविधानात अधिकार दिला तो अधिकार वापरा आणि घरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजाच्या बाजूला एक फोटो लावून ठेवा का कमीत कमी, -कमी तुमच्या घरात कोणताही राजकीय नेता आला तर त्याचा फोटो पाहिल्यावर विचार केला पाहिजे सालंही तिकल होई का इकल्लं ठीक आहे आणि हे गरजेचं आहे हे जर तुम्ही कराल नाही तर लोक तुम्हाला असंच खालत दाबत ठेवा आणि तुम्हाला सांगतो आता ब्राह्मणानंतर कोणी या देशात असण व्यवस्थेत पुढं गेलेला आहे तर तो एसी समाज आहे त्याच्यापासून थोडस ओबीसी न घ्या आणि पुढं जा मी एवढं तुम्हाला मी सांगेन कारण मी लय ठिकाणी फिरत असतो मी समाजाचं निरीक्षण करत असतो मला जे दिसलं ते मी सांगतो कारण आपण लय मागाय ठीक आहे आपण आपल्याला इकडंच गोल गोल गोलगोल घुमावणं चालू आहे राम मंदिर कावड यात्रा अमकी यात्रा धमकी यात्रा ठीक आहे आप आणि आप आपल्या कोट्याचे स्कॉलरशिपचे पैसे दाबत जाते आणि तिकडे डायव्हर्ट करत जाते लाडक्या बहिणीवर ठीक आहे म्हणून तुम्ही जागे व्हा तुम्ही जागे झाले ठीक आहे तुम्ही विचारला का कधी मुख्यमंत्र्यालय उपमुख्यमंत्र्यालय अर्थमंत्र्यालय जा का आमच्या ओबीसीची लोकसंख्या बावन्न टक्के आहे आम्हाला पैसे एवढे कम कमी कधीच विचारलं नाही आपण आम्ही विचारले बहात्तर हॉस्टेल चालू करायला लावले त्याच्यातही सालेन त्रेपन्न चालू केले <laughs> पोट्याने जे पोट्याने हॉस्टेलला नाही भेटलं त्याने आम्ही आधार नावाची योजना चालू करायला लावली सरकारवर प्रेशर आणलं आमच्या पोट्याने साडेपाच हजार रुपये भेटले पाहिजे ठीक आहे जे कोट्टी हॉस्टेलमध्ये आहे त्याला साडेपाच हजार रुपये डब्यासाठी भेटते ह्या कोट्याले चार चार महिन्याचे पैसे नाही भेटले तर कोट्याचे म्हणलं ओबीसीच्या वर्धेतल्या बंद्या पोट्याला मॅ बोलावलं म्हणलं चला बी आंदोलन करू भीक मागे कलेक्टरलेच भीक मागू म्हणलं द्या पैसा कराय मास्तर आंदोलन करणार आहे रे रप पण पैसे टाकले ठीक आहे नाही तर मग तिथंच कॅबिनमध्येच बसणार होतो कटोरं घेऊन कोट्याचे पण कोट्य भेटे ओबीसीचे प्रॉब्लेम हे आहे का पोटटे तिथं सत्तर आणि आंदोलनाले तयार होते फक्त आठ पोटटे सांगा म्हणत हे जर तुम्ही एस सी कॅटेगरीत पहा हे पोरं छातीवर जाते कलेक्टरच्या तिथं जाऊन नारे देते तिथं आपले हक्क मानते आपल्या पोरायनं थोडस त्यांच्या पुराकडून थोडस काहीतरी घ्या शिका आपले हक्क तुम्हालाही संविधानानं तेवढेच अधिकार दिले आहे जेवढे त्या पुरायला दिले ठीक आहे म्हणून आपल्या पुरायनं ओबीसीच्या ठीक आहे म्हणजे असं समाजात गेल्यावर असं वाटते मग थोडीशी लाज येते मी बी ओबीसी आहे ठीक आहे पण मी थोडस शिकला सवरला वरला आहे म्हणून समाजाला काहीतरी चांगलं सांगायचा प्रयत्न करतो का तुम्हाला जे काही तुमचे हक्क हिरावून घेतले ते हिरावून याच्यासाठी घेतले का तुमची जनगणना नाही झाली सगळ्यात पहिले जनगणना झाली पाहिजे आता राजकीय आरक्षण काढलं होतं माहिती आहे जिल्हा परिषद पंचायत समितीचं ओबीसीचं म्हणून इलेक्शन लेट झालं कारण दिलं आपल्याला दिलं ना सुप्रीम कोर्टमध्ये इम्पेरिकल डाटा पाहिजे भेट ओबीसीला इम्पेरिकल डाटा नाही माहिती काय लि इम्पेरिकल डाटा माहिती का माहिती यायले घंटे इम्पेरिकल डाटा काही ठीक आहे आता इम्पेरिकल डाटा कुठून येईल लोकसंख्या मोजंत म्हणून आपली जनगणना मोजली पाहिजे ओबीसी किती आहे हा आपला माहित पडला पाहिजे आपण या देशात किती लोकसंख्या नाही आणि त्याच्यानंतर आपल्याले जेवढी लोकसंख्या आपली आहे तेवढं शैक्षणिक नोकऱ्यात शिक्षणात त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचे जेवढे कॉलेज आहे त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतानी आणि राजकारणात सुद्धा आरक्षण भेटाले पाहिजे ते देशाच्या संसदेपासून तर ग्रामपंचायत पर्यंत ही मागणी ओबीसीची असली पाहिजे मंडल आयोगाने जे आपल्याला दिलं ते तर ठीक आहे पण त्याच्या व्यतिरिक्त आपला हक्क जास्त आहे म्हणून ही मंडल यात्रा आदरणीय पवार साहेबांच्या विचारातून महाराष्ट्रभर फिरणार आहे आणि राजा राजा साहेब त्यांचे नेतृत्व करत आहे त्यांचं जोरदार वाजवून आपण स्वागत करूया ते आपल्या वर्धा जिल्ह्यात आले आणि या यात्रेतून बरंच समाज प्रबोधन होणार आहे आणि लोकांना मंडळ कळ कळणार आहे मी वी तर व्हिडिओच्या माध्यमातून तु नाही तुमचं डोकसं खात राहतो पण याच्यासाठी खात राहतो का काहीतरी समाज सुधारला पाहिजे आणि त्याचं भलं झालं पाहिजे मला आमंत्रित केलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि अतुल भाऊचे खूप खूप धन्यवाद त्यांनी एवढा चांगला कार्यक्रम आयोजित केला आणि इथे मंडल यात्रेला मंडल यात्रेचं स्वागत केलं जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद